येऊ काय
काय नेमकं वातावरण काय आता? विधानसभा निवडणूक चालू आहे.
आता कसं आहे, लोकांचं काय सांगू शकतो आपण? आपलं सांगतो.
तुमचं काय मत आहे?
मग आपले फुलाचं.
तुम्ही समाधानी आहे समजा कामावर?
हा.
कामावर समाधानी आहे समजा?
हा.
चला हे दादा बी आपले. आपण एकदम ग्राउंड रिपोर्ट करत असल्यामुळं एकदम ग्राउंड रिपोर्ट करत असं
हो दादा,
ठीक आहे ना, काय फरक पडतो?
काहीच होत नाही.
तुला घ्यायचं का त्याच्यामध्ये?
त्याला काहीच घेणं देणं नाही.
काय होतं, आपण आहे ना ग्राउंड रिपोर्ट घेत असल्यामुळं काय विषय नाही याच्यामध्ये, कोणी असो.
नाही रे.
इलेक्शन झाली झाली आता.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
माझं एवढंच म्हणणं आहे की बा आता सध्या निवडणूक चालू आहे, तुम्ही एक सामान्य नागरिक आहात, मतदार आहात, आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
हां. हां. हां.
तुमच्या काय भावना आहे किंवा कोणाला तुम्ही मतदान करणार?
तर ते जे लोक विकासाला करते ते मतदान, आणि काही समजा जे असे नेते पाहून नाही करते समजा त्या पद्धतीने.
तुम्हाला काय वाटतं, किती उमेदवार आहे सर?
हे आता दोनच रिंगणामध्ये चांगले सगळे उमेदवार.
उमेदवार किती आहे?
इथं 11-12 वाटतं.
32 उमेदवार आहे. हा,
आपल्या इकडे कमी येते इकडे.
बरं,
तर यावेळेस थोडी टाईट हवा आहे.
राईट.
हां, म्हणजे टसरची हवा आहे. जास्तीत जास्त कोणता उमेदवार 3,000 ते 3,500 मतदान येणार आहे, त्याच्या पुढे जवळ येऊ शकत नाही.
बरं, तुमचं कुठं कल आहे?
आमचं हे चंद्रकांत दानवे.
त्या भागात कल आहे का बरं?
काय नाही.
जोरात जोरात बोला.
हां, त्यामुळे त्या माणसानं बाबा 12 वर्षाचे काम सत्तेत असतानाच काम केलं, लोकांच्या सुखात दुखात जायला.
हम्म.
आणि आता हे जे सरकार आल्यापासून दोनदा केंद्रात बी राज्यात बी सरकार होतं, थोडी शेतकरी हवालदिल होऊन जाईल.
हम्म.
हे निधी येऊन काही काही शेतकऱ्याचा निधी वरती गेला, त्याच्यावर लोक जरा जास्त नाराज आहे.
एक मिनिट हं. म्हणजे तुमचं काय कल कोणतं दादा?
थांबा, मला थांबा, मी आता कामाला आलो.
हो, पुसा तोंड, पुसा तोंड पुसा.
हो ना, तुमचं काय अजून काहीच नाही गेलं भाकरी.
बरं, त्यांची काही
काय बोलायचं? माझं नाव संतोष खंबाळे.
काय नेमकं काय कल वाटतं? नाही नाही, जे नॅचरल नॅचरल नाही, जे
हा, बोला ना.
काय वाटतं तुम्हाला, काय सध्या काय जे काय विधानसभा निवडणूक,
कशाचं? विधानसभा निवडणुकीचं काय नाही, आता आमच्या विचारानं आम्ही आमचा माणूस आणू.
काय कोणता?
कोणता आणायचं ते आम्ही बघू आता. आम्ही विचारावर म्हणजे आता इच्छा तर आम्ही आता लोक भाजपलाच मतदान केलं, बरोबर.
नाही, तसं नसतं नाही तुमची. बरं, आता
आतापर्यंत भाजपलाच मतदान केलं आणि आता इथून पुढे बी भाजपलाच करणार मी. हो, संतोष पाटलाला दानवेला निवडून आणणार म्हणजे आणणार आम्ही.
काय काम काय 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 केलं त्यांनी?
काय केलं तर आता ते खूप केलं त्यांनी, आता काही थोडं समजून येत नाही.
काही लोकांचं म्हणणं असं आहे की बा काही यांनी भाजपनं काही काम केलं नाही, पण इतक्या कर्तृत्व केलं त्यांनी ते आपल्याला समजत नाही. आपल्या शेतकरी लोकांना, शेतकरी लोकांसाठी समजा आता थोडंफार तर त्यांनी काय केलं पाहिजे, फक्त आता आम्ही निवडून आणू त्यांना.
तुम्ही समजून सांगा, तुम्ही समजून सांगा. शेतकऱ्यांना समजून सांगा ना जसं.
माझं काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांचा त्यांनी फायदा केला पाहिजे, बा मालाला भाव द्यावा, बस एवढी इच्छा आमची. ते लाडकी बहीण ते नको आम्हाला, फक्त शेतकऱ्याच्या सोयाबीनला मालाला भाव द्या आणि
म्हणजे कोणाचं, म्हणजे कोणाच्या बाजूला?
भाजपचं गोष्ट करू लागलो.
तुम्ही लाडकी बहिणीचं नको म्हणताय.
हा, ते लाडकी बहीण नको आम्हाला, फक्त एवढं आहे. फक्त भाजपला मतदान करा आणि तरी त्यांना आमच्या मालाला भाव द्या, असं इच्छा आमची. आता इथून पुढं सध्या आता सोयाबीनला चालला आहे 37, 38, 4000च्या आसपास.
सध्या काय भाव चालू? सध्या काय भाव चालू? तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आहे 7000च्या पुढं सोयाबीनला भाव पाहिजे.
भेटत नाही सध्या.
हां, तर अशी इच्छा झाली आहे बा आमची.
मग आता काय शेवटी शेवटी काय सांगणार?
शेवटी दादा आम्हाला जे नजरात असलं ते भाजपचं, आमच्या पहिल्यापासून असल्यावर भाजपचं भाजपच राहणार आहे आम्हाला.
बोलू ना आपण.
तुम्ही बोलले, परत बोला ना, मग काय हो राहिलं? रिपीट बी झालं तर काय फरक पडतो का?
काही नाही साहेब, जे ते आपलं भाजपच आहे आपलं.
जे हो, जे आहे ते भाजप.
भाजपला म्हणजे आपण पहिल्यापासून हा.
काय नवीन नवीन आता हे गडबडमध्ये आलेले.
येईल बोला येईल.
काय सांग, गडबड म्हणजे नॅचरल.
एक मिनिट.
अरे ते एवढं बी नका घेऊ, नॅचरल.
करायचं गेलो आहे ना.
आपले.
राहुल सर बॅग मार देना दोन मिनिटं दुसरे बाहेर.